काही दिसत नाही, फक्त एक लाईट दिसते तिथे रात्री.
गेट पण बंद केलंय गाईस.
गाईस गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या new ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललोय कामावर. तर कामावरून जाताना मी तुम्हाला दाखवतो आजचा निसर्ग, कारण काल संध्याकाळी पाऊस भरपूर झाला. तर आज मी इकडचा निसर्ग दाखवतो. माझ्या इकडचं पूर्ण धुरांडे धुरांडे झाले गाईस. देख तुम्हाला मी दाखवतोय. गाईस बघू शकता पूर्ण धुरांडे धुरांडे झाले. हे बघा, काही दिसत नाही, फक्त एक लाईट दिसते तिथे. रात्रीच्या मॅच चालू होत्या नाईटच्या. तर गाईस पाखरांचा आवाज पण तुम्ही ऐकू येत असाल. बघा किती सुंदर निसर्ग दिसतोय गाईस. तर चला, मला पण लेट होते, मी चाललोय आता. गाईस खूपच सुंदर दिसतोय निसर्ग. गाईस आता वाजलेत 6:39 झाले असतील, तरी अजून काय सूर्य निघाला नाही. तर आजचा निसर्ग बघा किती खूप सुंदर, किती सुंदर दिसतंय गाईस.
हाय गाईस, तर आपलं सेटअप झालेला आहे.
पूर्ण पॅक झालंय कर
तर आपण थोड्या वेळात निघूया.
हा बघा. तर माझी bike, तर आपण स्टार्ट करूया. चला.
तर चला जाऊया. गणपती बाप्पा मोरया. तर चला आपण जाऊया, मधून बाहेर पडूया. काल मित्रांनो भरपूर पाऊस झाला काल. या बाजूला वादळ वाळं पण सुटलेला. हा कोणतरी आलं वाटतं, त्यांनी बंगला घेतला, ते पण आले. तर चला जाऊया. गेट पण बंद केलंय गाईस.
गेट उघडून जायला लागल. तर चला निघूया, कारण इथं रस्ता पण खराब आहे, समजून आहेत सीट बट्या. मी एवढा मोठा युट्यूबर नाही, कारण आपलं एवढं व्हिडिओ पण नाही चालत, कारण माझ्याकडे कॅमेरा पण नाही आहे, मोबाईल आहे शेवट. चला आपलं जेवढं म्हणजे जेवढं माझ्याकडे आहे तेवढं मी व्हिडिओ शूट करतोय, तेवढं मी व्हिडिओ शूट करतोय. आपण मेन हायवेवर पोहोचलो. तर गायज बघू शकता सगळीकडे तुम्हाला धुरांडी दिसत असेल. तर गायज वारं पण भरपूर लागलंय, पण आस्ते आस्ते जाऊ, कारण सेफ्टी पण आपली महत्वाची आहे. घेऊन चालले तिथल्या, काय माहित कशी व्हिडिओ शूट होते ते मला पण माहित नाही एवढे. पण नाही गायज, सगळं खुल्लं आहे, कॅमेरा पण लय हलतोय. अशी एवढी थंडी वाजते की ना भरपूर, कारण काल पाऊस पण भरपूर झाला या साईडला आणि वादळ पण सुटलेले या साईडला. काय बोलतात यार moto blogging मध्ये, मला काही समजत नाही. आपण चाललोय चाललोय असंच गप गप इथे आपले. काय चला जाऊया. हे बघू शकता गाईज, पाणी पण भरपूर साचलंय. गाईज खूपच थंडी वाजते रे.
गाईज, तुम्हाला जर खोपोलीला जायला असेल तर इथून पुढं रस्ता आहे, तुम्ही जाऊ शकता. हा ह्या बाजूला गेला तो खोपोली साईड गेली, ही साईड गेली ती आपली chauk. चौकच्या मागे तर मी कामाला आहे गाईज. रोडाचं काम पण चालू आहे रोडांचं. आणि या साईडला ट्रॉफिक भरपूर असते दुपारनंतर. रविवारी तर सांगूच नका, रविवारी तर पण भरपूर असते. थोड्या वेळात पोचन तर आपण हा ब्लॉग इथं स्टॉप करूया, कारण आता थोड्या वेळात जॉबवर बसन गेटावर, म्हणजे तिथून मी आतमध्ये जाईन मी. तर चला स्टॉप करू आपण इथं.